नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? बरे आहात का मित्रांनो? आता मी असं व्हिडिओ करण्याचं कारण आहे की आता काही जण आता गणेशोत्सव आलेले आहेत आणि काही सण आता उत्सव आलेले आहे. या अगोदर दहीहंडी गोपाळकाला आला होता. तर मित्रांनो, पाहू शकता परिसरामध्ये खूप पाऊस पण चाललेला आहे. अशा काही विविध घटना घडत राहतात. वीज काही असे पोल असतात, त्या पोलला करंट येत असतो, काही खड्डे असतात रस्त्याने. तर मित्र, काळजी घ्या स्वतःची. मित्रांनो, तुम्हाला असं सांगायचं आहे की आता गणेशोत्सव पण आलेले आहे. आता गणेशोत्सवामध्ये असे काही दुष्टप्रवृत्तीचे लोक असतात, काही भानगडी करतात, काही दारू पिऊन नाटकं करतात आणि मग त्याचा दुसऱ्यांना पुन्हा इतरांना पण त्रास होतो. मित्र हो, सावधान राहा. आणि जेव्हा तुम्ही अनंत चतुर्थी दिवशी गणपती बुडवायला जातात तेव्हा पण काही घटना घडत असतात. मित्रांनो, एवढ्याकरिता की तुम्ही सावध राहा. तुमचं कुणीतरी घरी वाट पाहतं, कुणीतरी काही कुटुंबातील व्यक्ती जे तुमच्यावर प्रेम करतात. तर मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची, आनंदी राहा. Thank you.